क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहूराजे, विश्वरत्न भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, शहीद भगतसिंग, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ यांच्या पवित्र स्मृतीला त्रिवार वंदन करतो. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असणारे आमचे ग्रामस्थ, माझ्या भगिनी, Bheem Sainik, भीमकन्या आणि आदरणीय विचारमंच या सर्वांना क्रांतिकारी Jay bhim, जय शिवराय. मला आवर्जून एक सांगावं वाटतं, या गावचं कौतुक वाटतं. मगाशी ॲडव्होकेट वकील साहेबांनी सांगितलं, ह्या गावामध्ये कुठलीही जात पात नाही आहे. सर्व माणसं एका अटीनं राहतात, एकमेकाची कुणा दुश्मनी नाही, काय नाही. सगळे सण सुख दुःख वाटून घेतात. या आदर्श गावाला माझ्या भारतीय दलित महासंघाच्या या ठिकाणी शाखा होती, मला फार मोठा अभिमान आहे. छत्रपती शिवरायांना आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अपेक्षित असणारा समाज जर निर्माण करायचा असेल तर आपल्याला सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन गावचा गाडा हाकायला पाहिजे. लक्षात घ्या. गावची प्रगती करायला पाहिजे. मी ज्या ज्या वेळा माझ्याकडं माझे सावळे काका येतात पन्हाळ्यावरती, तेव्हा त्यांच्याबरोबर असणारा मराठा समाज आवर्जून माझ्याजवळ येतो आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहकार्य करतो. लक्षात घ्या. काय काम आहे सावळे काकांचं? चला कोर्टात काम आहे, जा सगळींचा. किती मोठा उपचार आहे लक्षात घ्या येऊ. आणि मला वाटतंय मी ज्या ज्या ठिकाणी शाखा उद्घाटन करतो तुम्हाला आमच्या भारतीय दलित महासंघात तुम्हाला एक वाक्य सांगतो, लक्षात घ्या. जात पात सर्व कोणताही मानतो या माझा आहे. माझ्या कोल्हापूर जिल्ह्याचा अध्यक्ष माझ्या भटका विमुक्त समाजाचा लक्षात घ्या, आदरणीय बबलू बबलू चौगले दयावान नाद करत नाही त्याच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गुन्हेगारीचं लक्षात घ्या. माझे आता महेश हळकुंडे बोलले ते धनगर समाजाचे आहेत. माझ्या सगळं कायम सावलीसारखे मी व्ही सावंत मातंग समाजाचे आहेत. माझा शावळ तालुक्याचा उपाध्यक्ष सुरेश पाटील हा मराठा समाजाचा आहे. माझ्या भारतीय दलित महासंघात सर्व जातीपातीची माणसं एकत्र येऊन आम्ही काम करतो. त्यामुळं आम्ही जातीपातीला थारा देत नाही. ज्या ठिकाणी जी व्यवस्था या 18 पगड जातीवर अन्याय अत्याचार केलेले त्याच्या सत्रपीला घोडा लावून काम करतो. मग कोण बी असू दे, प्रस्थापित असू दे, विस्थापित असू दे, हे बोलण्याचं काम लक्षात घ्या. का करतो आम्ही? ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या प्रत्येक संघटना लक्षात घ्या. आता काय झालंय, गावोगावी संघटना झाले, नेते झाले, घराघरात नेते झाले.
एखादी शाखा कुठे काढायची, गावागावा भांडण लावायची, ॲट्रॉसिटी काही केस टाकायची किंवा दुसरी काही केस टाकायची आणि भांडण गाव पेटवून द्यायचं. ही काय काय ठिकाणी चालू आहे, लक्षात घ्या. माझ्या आवर्जून येता माझी बहीण मगाशी बोलली, आपल्या भारतीय बौद्ध महासभेची साहेब बोलले आणि अगोदर बोलले, अगदी छान, लक्षात घ्या. तुम्हाला सांगतो की बाबासाहेबांनी दिलेलं आहे आपल्याला, बाबासाहेबांनी जे आपल्याला शिकवण दिलेलं आहे, शिका, संघटित व संघर्ष करा. तुम्ही शिकलं पाहिजे. आता शिक्षणाशिवाय पर्याय नाही, लक्षात ठेवा. संघटित व्हायला पाहिजे, पण संघटित कुठल्या गोष्टीसाठी व्हायला पाहिजे याचा सुद्धा अभ्यास व्हायला पाहिजे. संघर्षात आपल्या पाचवीला पोचलेला आहे, लक्षात घ्या. बाबासाहेबांच्या लेकराला संघर्ष पाचवीला पोचलेला आहे. तो हजार वर्षापूर्वीचापासून बाबासाहेबांनी धम्म दिल्यापासून संघर्ष चालू झाला, लक्षात घ्या. ह्या देशाला निळ्या झेंड्याचं कवच आहे म्हणून हा देश आहे. आमचं संविधान आहे. या संविधानानं पोटाच्या पोरापासून मेलेल्या माणसापर्यंत आपल्या संविधानाने अधिकार दिले, हक्क दिले, लक्षात घ्या. बाबासाहेबांनी एका जातीपातीचा विचार केला नाही आणि यासाठी बाबासाहेबांनी काय कष्ट सहन करावं लागले हे तुम्हाला थोडक्यात सांगतो, लक्षात ठेवा. बाबासाहेब एका येवल्याच्या सभेला चालले होते आणि येवल्या सभेला जात असताना धर्मांतराची घोषणा बाबासाहेबांनी करायची होती. माता रमाई खूप आजारी होत्या, तापाने फडफडल्या होत्या. बाबासाहेबांनी त्यांना डॉक्टरला बोलवून आणलं होतं त्यांच्या सेवेसाठी आणि डॉक्टर त्यांची सेवा करत होते. माता रमाईचं एक मत होतं, मी आजारी आहे, बाबासाहेबांनी माझ्यावर थांबावं आणि मला थोडं बरं वाटलं असं ती इच्छा होती. म्हणून त्यांनी बाबासाहेबांनी इच्छा बोलून दाखवली, साहेब तुम्ही आज थांबला नाही तर थांबला तर चालेल नाही ना, चालणार नाही का? बाबासाहेबांनी थोडा वेळ घेतला. एक बाबासाहेब वाक्य बोलले, रामू तुझ्या ज्या आजार झालाय तुझ्या सेवेसाठी डॉक्टर आहे, लक्षात घे. पण माझा समाज जो आजारी पडलाय त्याच्यावर मी एकमेव डॉक्टर आहे, मला तिथे गेलंच पाहिजे. केवढा मोठा त्याग आहे लक्षात घ्या बाबासाहेबांचा. येऊन मातीचा म्हणून त्यांच्या त्यागामुळे आपण गाडी घेऊन फिरतोय, टाय कोट घालतोय. आज समाजामध्ये डॉक्टर आहेत, वकील आहेत, हर तरी माणसं आहेत, लक्षात घ्या. फक्त बाबासाहेबांच्या त्यागामुळे, रमामातेच्या त्यागामुळे. म्हणून वामनदादा काय म्हणतात, आम्ही घेतो तो श्वास आणि खातो तो घास, भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धारली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. सोपं नाही एवढं लक्षात ठेवा, मोठा त्याग करणं. बाबासाहेबांची मुलं वारली, बाबासाहेबांच्या मुलांना औषधाला पैसे नव्हते, एवढा मोठा बाबासाहेबांचा त्याग आहे.
कडू आहे कारण काय म्हणतात, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. हे खोटं नाही मित्रांनो, सगळ्या जगामध्ये सगळ्यात मोठा विद्वान असेल तर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांच्या पुस्तकावर PhD करणारी माणसं कोट्यावधी माणसं आहे, कोट्यावधी. कोलंबिया विद्यापीठासारख्या ठिकाणी, जागतिक दर्जाच्या त्या ठिकाणी बाबासाहेबांचा एकमेव पुतळा आहे, ज्यामध्ये 10 नावं या जागतिक संघटनेने काढली होती, त्यामध्ये बाबासाहेबांचा एक नंबर आहे लक्षात घ्या. पण आपल्या इथल्या जाती व्यवस्थेने काय केलं, बाबासाहेब महाराजे बौद्धांचे हाय म्हणून त्यांना डावलण्याचा प्रयत्न चालू आहे. आपण निर्माण केलं, बाबासाहेबांनी कष्टातून निर्माण केलं संविधान, आता बदलण्याचा प्रयत्न चालू आहे. पण एक सांगतो, या लक्षात घ्या, बाबासाहेबांची शेवटची अवलाद जिवंत आहे तोपर्यंत घटनेला हात लावून देणार नाही, लक्षात ठेवा. नुसतं बोलत नाही, कुठलाही जातीवाद पुढे कुठल्याही माध्यमातून येऊ दे, विचाराच्या येऊ दे, काठीच्या येऊ दे, कुठल्याही माध्यमातून येऊ दे, आपण तयार आहे लक्षात घ्या. हे सांगतो काय लक्षात घ्या, का तुम्ही तयार व्हायला पाहिजे सगळ्यांनी.
खरं आहे.
गावागावात माणसं तयार व्हायला, गावागावात युवा पिढी तयार व्हायला पाहिजे. बाबासाहेबांचं जागरण झालं, सर्व छोरांच्या विचाराचं जागरण झालं पाहिजे. बघा आज काय होतंय, मगाशी अतिशय भारतीय बौद्ध महासभाच्या माणसांनी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं बाबासाहेबांचा धम्म काय. मी सांगतो, हे जर भारत सुसंस्कृत घडवायचं असेल, या भारताला जर पुढे न्यायचं असेल, भारतातली गुन्हेगारी कमी करायची असेल, स्त्रियांवरले अत्याचार कमी करायचे असेल, तर पंचशीलेचं पालन झालं पाहिजे. काय सांगतो पंचशिला? पंचशिला काय बाबासाहेबांनी आचारसंहिता दिली आहे. बाबासाहेबांनी सांगितलं तुम्ही माझ्या सांगितलेल्या मार्गाने जावा, तुमचा उद्धार होईल. पंचशिला काय म्हणते? पानातिपाता वीरमणी सिक्खापदं समाधियामी म्हणजे काय? प्राणी हत्या करायची नाही, हिंसा करायची नाही. अदिन्नादाना वीरमणी सिक्खापदं समाधी म्हणजे काय? चोरी करायची नाही. कामेसु मिच्छाचारा म्हणजे काय? कामेसु मिच्छाचारा वीरमणी सिक्खापदं समाधी म्हणजे काय? व्यभिचार करायचा नाही, स्वैराचार करायचा नाही. मुसावादा वीरमणी सिक्खापदं समाधियामी म्हणजे काय? खोटे बोलायचं नाही. आणि सुराय वेरमणी पमादठ्ठाना वेरमणी म्हणजे काय? दारू प्यायची नाही, मादक पदार्थ सेवन करायचं नाही. ह्याच्यापेक्षा चांगलं काय मला सांगा भाऊ? चांगलं घर काढण्यासाठी, चांगलं कुटुंब काढण्यासाठी, चांगला समाज काढण्यासाठी, चांगलं गाव काढण्यासाठी काय विचार अपेक्षित आहे सांगा. ही पंचशिला पाळली तर प्रत्येक घरात भांडणं होणार नाही, गावागावात भांडणं लागणार नाही. माझी भारतीय बौद्ध महासभेच्या माणसांना एक विनंती आहे, तुम्ही नुसतं मृत्यूच्या ठिकाणी आणि लग्नाच्या ठिकाणी जाऊ नका, नुसतं बुद्धांचा रंगाच्या म्हणू नका. गावागावात तुम्ही गेलं पाहिजे. आणि धम्म एकट्याचं नाही, लक्षात घ्या. तुम्ही फक्त बौद्ध वस्तीत जाऊ नका, इतरांना सांगा बौद्ध. कारण गौतम बुद्ध क्षत्रिय समाजाचे होते आणि सम्राट अशोक हे धनगर समाजाचे होते. लोकांना सांगा काय झालंय, बाबासाहेबांनी बुद्ध धर्म स्वीकारल्यामुळे आता बुद्ध सुद्धा मार झाले, अशी वस्तुस्थिती निर्माण झाली.
या समाजाला माझं सांगणं लक्षात ठेवा, तुम्ही जागरूक राहा. अतिशय चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी राबवलेलं लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे की आता दरिद्र्याचं राज्य आलेलं आहे. त्यांना 3 वर्षांनी मुलगी सुद्धा कळण झाली आणि 70 वर्षांनी म्हातारी पण कळण झाली. रोज पेपरला वाचला की अमक्या पोरी बलात्कार झाला. ह्याची सर्व बातमी असते. 3 महिन्यांत तो सुटतो, समाज विसरून जातो, बलात्कार जातात, पुन्हा बलात्कार म्हणून वाट बघायला लागते. 100 कायदे झाले. माझ्या भारतीय दलित महासंघानं शक्ती कायदा आणण्यासाठी 3 दिवस उपोषण केलं. आम्हाला सरकारकडे ग्वाही देण्यात आली की शक्ती कायदा आम्ही अंमलात आणतो, तो यांचं सरकार बदललं. मी माझ्या मतानुसार किंवा माझ्या भारतीय दलित महासंघाच्या आचारसंहितेनुसार इथल्या मंत्र्यांच्या संत्र्याच्या पूर्वी बलात्कार झाला इथला कायदा व्यवस्था बदलणार नाही. आमच्या सर्वसामान्यांची पूर्वी रस्त्यावर पडल्यासारखा बलात्कार होतो आणि हे नराधम राजरोसपणे बाहेर सुटतात. ज्या वेळा माझ्या संघटनेला अशी तक्रार आली, त्याच्या सतर्क जर घोडा नाही लावला तर भारतीय दलित महासंघात लावणार. अतिशय चांगल्या पद्धतीनं या देशामध्ये संविधान असताना संविधानाची पानं फाडली गेली दिल्लीमध्ये, कारण इथल्या व्यवस्थेला संविधान बदलायचं आहे आणि म्हणून ती व्यवस्था नाही आहे. मनुस्मृती म्हणजे काय माहिती आहे का? काही लोकांनी असा प्रश्न केला की मनुस्मृती संविधानात घटना जर आलं तर काय मनुस्मृतीमध्ये तुम्हाला माहित आहे का? स्त्रियांवर अत्याचार करणे, ब्राह्मण सोडून जे वर्ण आहे क्षत्रिय वैश्य शूद्र यांच्यावर अन्याय करणे, स्त्रीला शूद्र समजणे, हे मनुस्मृती सांगते. आणि त्या व्यवस्थेचं समर्थन करणार सुद्धा काय हरामखोर आहेत लक्षात घ्या. त्यामुळं आपल्या मुलांना चांगल्या पद्धतीचं वळण लावा. आपल्या मुलांना लहानपणापासून बुद्ध धर्म पद्धतीचं आचरण केलं तर भविष्यात पोरगं ते कुणाच्या पुरीची कळ काढणार नाही, कुणाला वाईट नजरेने बघणार नाही. अशी व्यवस्था आपल्या घरात निर्माण झाली पाहिजे, लक्षात घ्या. महिलांनी सुद्धा जागरूक राहणं गरजेचं आहे. कारण का ज्या बाबासाहेब म्हणतात, ज्या समाजातील स्त्री सुधारले तो समाज तात्काळ वर आल्याशिवाय राहत नाही, तो समाज सुधारल्याशिवाय राहत नाही, ते गाव सुधारल्याशिवाय राहत नाही. स्त्रियांना शिक्षित करा, स्त्रियांना निर्भीड बनवा, स्त्रिया शिकले पाहिजे. पहिल्यात महत्वाचं, जे नवरोबा आहेत, जे नवरे आहेत, त्यांनी आपल्या बायकोचा आदर करायला शिका, आपल्या बहिणीचा आदर करायला शिका, आपल्या आईचा आदर करायला शिका. आई वडिलांच्या पाय पडा, मी देवधर्म न मानणारा माणूस आहे लक्षात ठेवा.
देवाच्या पाया पडण्यापेक्षा आई वडिलांच्या पाया पडा, तुम्हाला 33 कोटी तुम्हाला भेटलं वाटतं. आई वडील, थांबा एक मिनिट. आई वडील गोट्यात आणि पोरगा बंगल्यात. बघा व्यवस्था कुठे चालली आता, लक्षात घ्या. स्त्रियांनी सुद्धा आपल्या कुटुंबामध्ये राहताना आपली परिस्थिती बघून राहावं लागेल, सगळ्यांचा आदर केला पाहिजे, सासूचं व्यवस्थित वागलं पाहिजे. कारण सुना आले काय करतात, आज रोज पेपर होत नाही, तिला जरा काय बोललं की जाऊन उडी मारतील. आपल्या कुटुंबामध्ये आहे, त्यामुळे समाधान मानणं हे स्त्रियांचं कर्तव्य आहे. तुम्हाला एक उदाहरण देतो, लक्षात घ्या. शहरातली गौरा खेडेगावात आली, शहरातली गौरा खेडेगावात आली आणि येताना तिने काय केलं होतं, हातात पाटल्या बिटल्या, गळ्यात दागिने बिगिने भरपूर घातलं होतं. आणि आपल्या घरी गेली आणि तिचं ते दागिने बघून शेजारच्या सखूबाईने बघितलं. ती सहज विचारायला गेली, तुझ्या नवऱ्यानं दागिन्यावर काव केलं? तर माझा नवरा चांगल्या नोकरीला आहे, त्यानं केलं. झाले तुम्हाला चर्चा झाली. जसं चुकून ऐकलं तशी घरात आली आणि नवऱ्यापाशी आली आणि लागली ओरडायला, जसं गौरानं दागिने केलं त्या पद्धतीचं मला दागिने पाहिजे. काय बी करा, शेती घाण ठेवता, घर घाण ठेवता, मला दागिने पाहिजे. हे बी खुळं होतं, बैल होता, त्यानं शेत घाणवाट ठेवली आणि तिला हातातल्या पाटल्या आणल्या, पाटल्या तोळ्याच्या गळ्यात घातल्या. आता सकाळी जेव्हा गौरा आली होती तेव्हा सगळ्या बायकांचा विचार होत होत्या, दागिने कधी केलंस, दागिने कधी केलंस. म्हणून या सखूबाईला काय वाटलं, मला विचार बायकाने विचारावं, म्हणून काय केलं, ती गलीत साडी बदलली आणि गलीत लागली फिरायला. तिला कुणीच विचारलं नाही, पाटल्या कधी आणल्यास, पाटल्या कधी आणल्यास. दुपारी दुसरी साडी नेसली, गलीत फिरायला लागली, उगाच काय मागली, काय का अनुवरेच का, म्हणजे हिला कोणी विचारू पाटल्या घेतलेल्या पाटल्या गावा घेतल्यास. आविर्भाव गाव. संध्याकाळी तिसरी साडी घातली, 5-6 वाजता फिरायला लागली, केस बी सोडली, मला कोणी विचार आणि उगाच हातवारी करायची, म्हणजे पाटल्या बघा झालं, कुणी विचारलं नाही. बिचारी झोपली होती का, रागा रागा लागली, मी घातलेल्या पाटल्याची कुणाला किंमतच नाही. आली आणि झोपडीला आग लावली, झोपडीला आग लागली. झोपडीला आग लागल्यानंतर काय झालं, सगळी माणसं गोळा झाली, बायका गोळा झाल्या. ही लागली ठोक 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 बोंबलायला आणि बोंबलताना काय झालं, तिच्या पाटल्याच्या प्रकाशामध्ये दिसली. पाटल्या प्रकाशामध्ये तिला शेजारच्या बायका काय म्हणाल्या, अगं बघ किती पाटल्या किती चांगल्या घेतल्या, गावा घेतल्या पाटल्या. तिनं बोंबाला सांगितलं, अगं रानावर मला सकाळी सांगितलं असेल ना, मी घर चाललं असतं का. हे छोट्याशा आविर्भावातून बायका काय करतात आताच्या त्या मोबाईलच्या मुळं आणि टीव्हीमुळं बायकांची लहान सुद्धा लक्षणं बिघडलेली आहेत आणि विद्यार्थ्यांची लहान मुलांची लक्षणं बिघडली आहेत, लक्षात घ्या.